amravati शहराच्या स्वच्छता व्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवण्याकरिता महानगरपालिका प्रशासन अत्यंत सक्रिय झाले आहे. amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी सकाळी शहराच्या विविध भागातील कचरा संकलन आणि विल्हेवाट यंत्रणेची विस्तृत पाहणी केली आहे. नवसारी परिसर, वाघमारे चौक आणि ट्रान्सपोर्ट नगर यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांचा त्यांनी आढावा घेतला. शहरातील वाढत्या कचरा निर्मितीमुळे निर्माण होत असलेल्या आव्हानांवर मात करण्याकरिता आयुक्तांनी स्वच्छता विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदारांना काय स्पष्ट निर्देश दिलेत, कोणकोणत्या सुधारणा करण्यावर भर दिला गेला, यावर सविस्तर एक नजर बघूया.
amravati शहरातील स्वच्छता व्यवस्थेला नवी दिशा देण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सकाळी अचानक पथदर्शी पाहणी केली. नवसारी परिसर, वाघमारे चौक तसेच ट्रान्सपोर्ट नगर या भागातील कचरा संकलन आणि विल्हेवाट यंत्रणेचा त्यांनी सखोल आढावा घेतलाय. यावेळी आयुक्तांनी कोणार्क कंपनीच्या कचरा उचलण्याच्या यंत्रणेचे निरीक्षण केलेत. कचरा वर्गीकरण, यंत्रसामग्रीची कार्यक्षमता आणि परिसरातील स्वच्छतेचा त्यांनी बारकाईने अभ्यास केलाय. शहराची वाढती लोकसंख्या आणि व्यापारी घनता लक्षात घेता स्वच्छता यंत्रणा अद्ययावत आणि चोख ठेवणे किती महत्त्वाचे आहे, यावर त्यांनी भर दिला आहे. आयुक्तांनी स्वच्छता विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदार या प्रतिनिधींशी चर्चा करून कचऱ्याची विल्हेवाट नियमित, वैज्ञानिक पद्धतीने आणि वेळेवर करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. कचरा संकलनातील विलंब टाळण्याकरिता मनुष्यबळ आणि व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. स्वच्छ amravati हे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरिता प्रशासन सातत्याने प्रयत्नशील राहील, असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केलाय. या पाहणीत डॉक्टर अजय जाधव, राजू ढिक्याव, राजेश राठोड यांच्यासह मनपा कर्मचारी उपस्थित होते.